हो, पोचलो मी तिथे. हो हो.
दर्शन झाल्यानंतर लगेच खाली यायचं. आणि खाली आल्यानंतर सर्व माघारी पुढे जायचं आहे. बसलेल्या कार्यकर्ते बांधवांना विनंती असेल, आपण नम्र विनंती. सर्वांना विनंती आहे, रांगेच्या ठिकाणी आपण हळूहळू यायचं, घाई करायची आहे. कृपया सर्व समाजाच्या शेजारी उभे असलेल्या आपल्या सर्व कार्यकर्ते बांधवांना विनंती आहे, आपण बाजूला खाली जायचं. ज्यांचं दर्शन झालं त्यांनी लगेच खाली यायचं आहे. कृपया
पुत्राला शेवटची श्रद्धांजली वाहताना असं वाटते की खरंच आज आमचा पालनहार, तारणहार, ज्यांनी छोट्यातल्या छोट्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं, असं हे पितृतुल्य व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक, आमचे श्रद्धास्थान आज आमच्यातनं परमेश्वराने हिरावून नेलेलं आहे.
रांगेत हळूवार सर्वांनी दर्शनासाठी यायचं आहे. कृपया घाई करू नका.
परमेश्वर त्यांना चांगली सद्गती देवो अशी सर्व धुळे आमच्या सर्व धुळे शहरातील आमच्या संचालकांच्या वतीने, बाजार समितीच्या संचालकांच्या वतीने भावना व्यक्त करतो.
आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान Maharashtra राज्याचे माजी मंत्री.
असावा.
याचं एकमेव उदाहरण म्हणजे माननीय आमचे नेते आदरणीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांची नाळ कायम काँग्रेसशी जुळलेली होती. त्यांच्यासाठी बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारचे आमिष आले पक्षाचे, पण त्यांनी काँग्रेसवरची श्रद्धा कधीच ढळू दिली नाही.
रांगेत सर्वांचं दर्शन होईल, घाई करू नका.
दाजीसाहेब एक गोरगरिबांचे नेते होते. माझ्यासारख्या एक धनगर समाजातील शिकलेल्या मुलाला दाजीसाहेबांनी धुळे पंचायत समितीचा सभापती केला.
आणि ज्यांचं दर्शन घेतलं गेलं त्यांनी लगेच खाली यायचं आहे.
सर्व शिक्षण संस्था सुधरून सर्व मार्केट असेल, खरेदी विक्री संघ असेल, सूतगिरणी असेल, सर्व ठिकाणी सर्वसामान्य 18 पगड जातीच्या लोकांना दाजींनी संचालक म्हणून संधी दिली आणि अशा या आमच्या थोर नेत्याला आज आमचा धुळे जिल्हा मुकलेला आहे.
कृपया स्टेजवर आपण अधिक वेळ थांबू नका. सर्वांचं दर्शन होईल. आपल्या सर्वांच्या अंत्यदर्शनासाठी बरीच मंडळी बाहेर अजून थांबलेली आहे, म्हणून आपण दर्शन झाल्यानंतर लगेचच खाली यायचं आहे.
सर्वसामान्य जनतेचा बाप आज हरवलेला आहे, अशी सर्वसामान्य जनतेची आज धुळे जिल्ह्यामध्ये भावना निर्माण झाली.
भूषण दाजी साहेबांच्या निधनाने आज खानदेशावर फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. दाजी साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला, अनेक सहकारी संस्थांची निर्मिती केली. त्यात जवाहर सूतगिरणी असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, डेंटल कॉलेज असेल, जवाहर शिक्षण संस्था असेल, अनेक संस्थांची निर्मिती केली. अनेक तरुणांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या आणि अनेक लोकांचे, गोरगरिबांचे ते पालनहार होते. अनेक लोकांना त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये रोजगार निर्मिती देऊन आज रोजगारासाठी चांगल्या संधी दिल्या आणि चांगल्या प्रकारचं कुटुंब म्हणून या तालुक्याला, जिल्ह्याला सांभाळण्याचं काम त्यांनी केलं. आयुष्यभर त्यांनी गोरगरिबांच्या सेवेसाठी एक गोरगरिबांचा तारणहार म्हणून काम केलं. असे आमचे थोर नेते आज गेल्याने खानदेशावर फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे.
ज्यांचं दर्शन घेतलं गेलं त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूने खाली यायचं आहे.
खऱ्या अर्थाने गोरगरिबांचे तारणहार आज हरपलेले आहे.
कृपया आदरणीय दाजीसाहेबांच्या अंत्यदर्शनासाठी आलेल्या सर्वांना विनंती आहे,
4-5 मंत्रिपदं भूषवल्यानंतर सुद्धा आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, लहान कार्यकर्त्यांना आओ काओ पद्धतीने बोलणं आणि सगळ्या कार्यकर्त्यांची काळजी घेणं, कोणत्या कार्यकर्ता कोणत्या जातीचा आहे, कोणत्या प्रवर्गाचा आहे याच्यापेक्षा तो कार्यकर्ता आपला किती निष्ठावंत आहे आणि त्या कार्यकर्त्याला साहेबांनी नेहमी किंमत दिली आणि प्रामाणिक कार्यकर्त्यासाठी साहेब नेहमी उभे राहिले.
दर्शन होऊन झाल्यानंतर लगेच आपण स्टेजच्या डाव्या बाजूने खाली यायचं आहे. कृपया स्टेजवर बाहेर गर्दी करू नये, खाली यायचं आहे.
असे नेते, आमचा बाप माणूस आमच्यातून निघून गेला, असा नेता या खानदेशात आता पुन्हा होणं नाही. ही पोकळी फार मोठी निर्माण होणार आहे. ही भरून निघण्यासाठी परमेश्वर आमच्या या पूर्ण जवाहर ग्रुप परिवाराला शक्ती देवो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या साहेबांना परमेश्वराने चांगल्या ठिकाणी जागा द्यावी अशी मी परमेश्वराला विनंती.
रांगेत आपण दर्शन घेतल्यानंतर लगेच स्टेजच्या डाव्या बाजूने.
त्यांच्या पार्थिवावरती आपण अंत्यदर्शनासाठी आलेले होते, त्यांच्या पार्थिवाचे दर्शन देखील घेतले, काय सांगाल?
अतिशय दुःखद बातमी काल रात्रीच मला कळाली. आमचे खरं म्हणजे माझे आणि दाजींचे संबंध तसे 95 पासून आले. 2 टर्म ते आणि मी सोबत विधानसभेमध्ये त्या ठिकाणी होतो आणि आज जवळपास वयाच्या 90-89 वर्षी ते आपल्याला सोडून त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. त्यांचा राजकीय प्रवास जर बघितला तर तो खूप मोठा आहे. धुळे जिल्हा म्हणजे रोहिदास दाजींच्याच नावाने पूर्वी ओळखला जायचा आणि अनेक वर्ष त्यांनी लोकप्रतिनिधित्व या ठिकाणी या भागातलं केलं. अनेक महत्त्वाची पदं राज्यामध्ये मंत्रिपदाची त्यांनी त्या ठिकाणी भूषवली आणि आपल्या कार्यातून एक मोठा कामाचा ठसा त्यांनी आपल्या या भागामध्ये उमटवलेला आहे. आणि आज त्यांचे सुपुत्र कुणाल बाबा हे सुद्धा त्यांचीच गादी, त्यांचाच वारसा या ठिकाणी चालवत आहेत. पण निश्चित त्यांच्या जाण्यामुळे सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्रामध्ये एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जनसमुदाय, खरं म्हणजे यायला सुद्धा जागा नव्हती, ट्रॅफिक जाम झाला सगळीकडे धुळ्यामध्ये. इतक्या मोठ्या संख्येमध्ये सर्व जनसमुदाय त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे, येतो आहे. त्यावरूनच त्यांची लोकप्रियता, त्यांचं काम हे आपल्याला ठिकाणी कळत आहे. आणि म्हणून दाजींना मी शेवटच्या आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो. कुणाल बाबा, त्यांचे सर्व कुटुंबीय यांना.
सांगाल, आज आपण अंत्यदर्शनासाठी आलेला आहात, काय सांगाल?
कैलासवासी रोहिदास पाटील साहेबांचं वयाच्या 85व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. मला वाटतं की गेली अनेक वर्ष त्यांनी आपल्या या परिसराची वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून सेवा केलेली आहे आणि त्यामुळेच मला वाटतं की एवढा मोठा जनसमुदाय त्यांचा अंत्यदर्शनाच्यासाठी जमलेला आहे.
खरं तर गेले अनेक वर्ष आपण राजकारणात काम करत आहात. दाजींना आपण बऱ्याच वेळेला जवळून बघितलं असेल, अनुभवलं असेल. एखादी कुठली अशी आठवण आहे का दाजींच्या संदर्भातली की जी आपल्याला आठवत आहे आणि आपलं ते आज सांगायचं?
मला वाटतं की या पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा पाण्याच्या संदर्भामध्ये आपल्या भागासाठी आपण काय काय करू शकतो या विषयामध्ये पण त्यांचा सक्रिय सहभाग त्या ठिकाणी राहिलेला आहे.
Thank